चालू करा. हा, नंबर आहे 2. ओके, आता या दोघांमध्ये काय करायचं बोला. आता या दोघांमध्ये.
Hi friends, welcome to my vlog. जसं तुम्हाला माहीतच आहे की आता नवरात्री चालू आहे आणि माझी तयारी बघून कळलंच असेल की आज येल्लो कलर आहे. तर आज मी चालली आहे नारपोली साई प्रसन्न सोसायटी येथे देवी बसते तर दर्शन करण्यासाठी. आणि आज तिथे जिजाऊ सामाजिक व शैक्षणिक संस्थेतर्फे पैठणीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर त्यांच्याकडून आमंत्रणही आहे आणि पैठणीचा कार्यक्रम म्हणजे महिलांचे गेम, तर तिथे Games वगैरे खेळणार. आणि नारपोलीच्या सगळ्या महिला म्हणजे खूप उत्साही आहेत, म्हणजे सगळ्या गोष्टी खूप छान म्हणजे बोलतात ना आवडीने त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करतात. तर आपण बघूया कसं, आणि तशाही सगळ्या अगदी आपल्या जवळच्याच आहेत, मैत्रिणी आहेत, तर कसे खेळतात आणि आम्ही कशी मजा करतो. आणि हा पैठणीचा कार्यक्रम आहे म्हणून मी पार्टिसिपेशन करणारच आहे त्यामध्ये. तर बघूया कशी मजा करतो, तर कसे गेम खेळतो हे बघण्यासाठी ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर आता मी निघते, मला उशीर झालेला आहे ॲज ऑब्विसली. तर चला तिथेच भेटूया.
मळ्यात ना, पण मी मळ्यात म्हटलं होतं. बरं, मी काय म्हटलं होतं? मळ्यात. हा, सॉरी. हा, नेक्स्ट गेम मध्ये तुम्ही काय, बेटर लक नेक्स्ट टाइम. चला, दुसरी गेम खेळायची. आवडतं तुम्हाला सगळ्यांना? मजा येते? विसरले ना आता? नसेल तो आउट होणार आहे. समजलंय? कळाली गेम? राऊंड मध्ये गोल गोल फिरत जायचं आहे. हा, मी एखादा आकडा म्हणेल, फॉर एक्झाम्पल मी आता 4 म्हटलं तर 4चा ग्रुप बनवायचा आहे. ओके, 4 नंबर आहे. हे असं चाललं ना, इकडे 5 आहेत, कोणतरी आउट होईल. नंबर 4 आहे. वेळ आणखी 15 सेकंद आहे तुमच्याकडे. 5, 4, 3, 2, 1. इकडे 4 आहे, इकडे 4 आहे, इथे 4 आहे. हा, सर्कल चालू करा. नंबर आहे 5. चला पुन्हा स्टार्ट करा फिरायला. हा, नंबर आहे 7.
10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 असंच थांबा. आता येऊ नका. 4, 5, 6, 7, इकडे 1, 2, 3, 4, आउट. हा, तुमचे 7 कोण कोण आहेत? 1, 2, नंबर आहे 9. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 असंच थांबा. कोणी आता हलू नका. 2, 3, 4, 5, 6, I am sorry, 2, 4, 5, 6, 7, 8. नाही नाही, आता थांबा. इकडे आहेत ना 9? 1, 2, 3, 4, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. दोन्ही ग्रुप आउट आहे, दोन्ही ग्रुप आउट आहे. हा एकच ग्रुप इकडे 6, इकडे 7, इकडेच 9 होते. Thank you. 4 number आहे 4. ओके, आता चौघे राहिलेत ना, चला चालू करा. आणि याच्यामध्ये नंबर आहे, ठरव आता कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं. 3 नंबर आहे. कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं ठरवा तुम्ही. ओके, ठीक आहे सर, राहिले. थोडा आता डिस्टन्स करा, कारण की असं नको व्हायला की आणखी थोडा डिस्टन्स, डिस्टन्स लांब ना, अंतर घ्या, अंतर घ्या. तिकडे थांबा, तुम्ही तिकडे थांबा, तिकडे थांबा. या. ओके, चालू करा. हा नंबर आहे 2. ओके, आता या दोघांमध्ये काय करायचं बोला. आता या दोघांमध्ये आणखी एक आपण घ्यायची आहे, चालेल ना? बरं, कार्यामध्ये आपण काय करतो, तोंड गोड करतोय ना, यांचंही तोंड गोड केलं पाहिजे की नाही? पैठणीसाठी तोंड गोड झालं पाहिजे ना. बरं, गोड आपल्याकडे काय आहे सध्या? बिस्किट आहे का आपल्याकडे? आहे ना बिस्किट? हा, बिस्किटने तोंड, हा हा बिस्किट ठेवायचं आहे तुमच्या कपाळावरती. बरं, हा बिस्किट आहे तो वर डोकं करून कपाळावरती ठेवायचा आहे आणि त्यानंतर हात न लावता बिस्किट खायचंय. बरं, आता घरी नवऱ्यासमोर कसं तुम्ही तोंड बनवता तसे बनवा ना इकडे पण, काही हरकत नाही. दादा असतं तर सांगितलं असतं. खाता येतं तुम्हाला, पाहायचंय परत त्यांना डेमो दाखव नाही, व्हिडिओ आहे ना, हा ठीक आहे, नंतर दाखव.
बरं, मी म्हणतो काय करायचं. तोंड बनवता येतं ना घरी? हा, चेहरे बनवतात ना आपण. हा, तसे बनवा. गाल हलवा, नाक हलवा, जीभ, होठ, हात न लावता जे काही तुम्हाला यूज करता येईल ते करा. पडला खाली, पुन्हा उचला, पुन्हा ठेवा, स्टार्ट करा. पण बिस्किट जो खाणार तो जिंकणार, तो पैठणीसाठी तोंड गोल होणार त्याचं. बरं, रेडी आहात? आता दुसऱ्या म्हणत असतील बरं झालं आम्ही आऊट झालो. हा ना? हा, चला वरती डोकं करा. हा, बिस्किट ठेवा. 3 2 1. बाकीच्यांनी टाळ्या वाजवत राहा. हा, होईल होईल, सावकाश सावकाश होईल. हा, होणार आहे, होणार आहे वहिनी, झालंय झालंय. ऑलमोस्ट जवळ आहे, जवळ आहे तुम्ही, जवळ आहे, जवळ आहे. पुन्हा पुन्हा होईल होईल, सावकाश. घाई नका, घाई नका, घाई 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 नका करू. होईल, जीभ बाहेर काढा, जीभ बाहेर काढा, जिभेने घ्या. हा, होईल, झालं. Thank you. बसून घ्या, बसून घ्या. बरं वहिनी, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, कोणता भारी होता? साठी जोरदार टाळ्या वाजवाय. हा, दोन्ही जाव आहेत ना? हा, आता जोडी चेंज नाही होणार, ही जोडी फिक्स. हा, बरं खरं सांगा, फ्रेंड्स फ्रेंड्स म्हणून जोडी बनवली होती ना? हा ना? आता या जोडी मधलाच एक आउट होणार आहे. हा, बरं, जे आधी प्लॅनिंग केलेले ना, माझ्याकडे बघा. हा, गेमचा रूल असा आहे, मी म्हणेन डोकं की आपण हात लावायचं कुठे? अहो वहिनी, डोक्यालाच हात लावणार ना. मी असं केलं, तुम्ही माझ्या पाठी कशा तळ्यात मळ्यात काय केलं होतं माहिती आहे तुम्हाला? हा, बरं, डोकं म्हटलं की कुठे हात लावायचं? दोन्ही हात डोक्याला, अगदी बरोबर. डोकं, खांदा, कंबर, गुडघे, पाय हे म्हणत राहील. अचानक मी म्हणेल ग्लास. जेव्हा ग्लास म्हटलं, ग्लास पटकन उचलायचा आहे. ज्याच्या हातामध्ये ग्लास येईल तो जिंकला आणि ज्याच्या हातामध्ये ग्लास नसेल तो आउट होईल. भांडण करू नका. हा हा, नाही भांडत ना? मी तुम्हाला दाखवतो कोण भांडतंय आणि कोण नाही भांडत. तुम्हाला बघायचं भांडण होईल की नाही? हा बघा, माझा अनुभव आहे. हा, चला चालू करायचं. 3 2 1. ग्लास नाही उचलायचं आहे.
हा बरं, उरून जाऊन येतो, चालेल ना? हा डोकं यावरती नंतर शिवायला खांदा ग्लास. हा कोणाची भांडण होती तिकडे मध्ये? नाही ना कोणाची? हा, जे ज्यांच्याकडे ग्लास आहे त्यांनी थांबा आणि जोड्या पुन्हा बनवा as it is.
Game मध्ये मी आउट झालेली आहे, बाहेर निघाली.
Extra glass,
आता दुसऱ्या खेळतात ते, आपण ते बघूया कोण जिंकतं.
extra glass द्या.
खांदा, कंबर, गुडघे, पाय, डोकं, खांदा, ग्लास. बघा झाली ना भांडण म्हणजे.
ग्लास. थोडं ते किती मेंबर राहिले? 3 मेंबर्स आहेत ना? हा, 2 ग्लास ठेवा खाली आणि सर्कल मध्ये राहा. खांदा, कंबर, गुडघे, पाय, डोकं, खांदा, कंबर, गुडघे, ग्लास. वहिनींचा खेळ ग्लास ठेवा. बघा, 2 विनर्स आहेत आपल्याकडे पैठणीसाठी. आज शेवटचा राऊंड आहे आणि आता तुमच्या दोघांमध्ये आहे. जिंकाल पैठणी मिळेल. बरं, हा चालू करायचं. डोकं, खांदा, कंबर, गुडघे, पाय, डोकं, ग्लास. जोरदार टाळ्या वहिनीसाठी. चला, फायनली आपल्याला 3 विनर्स मिळालेले आहेत. बरं बघा, फायनल गेम अशी आहे. आता पैठणीसाठी फायनल आहे ना, पैठणीसाठी तोंड गोड तर केला होता, बरोबर? त्याआधी मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. हा बरं, मला म्हणा, सांगा की अशी कोणती गोष्ट आहे की जिच्यामुळे महिलांना नेहमी उशीर होत असतो? अरे वा, पुन्हा एकदा म्हणा. किती खर्च येतो मेकअपला? खूप येतो. खरंच मी तुम्हाला 5 रुपयामध्ये आज मेकअप करून देणार आहे पैठणीसाठी. पैठणीसाठी 5 रुपयामध्ये मेकअप कसा केला जातोय? तोंड गोड केलंय, मेकअप तर केलंच पाहिजे जाता जाता. ओके, आपल्याला टॉप 3 कंटेस्टंट हवे. पहिला नंबर, सेकंड, थर्ड. म्हणजे एक जिंकला मग तुम्ही थांबू नका, चालत राहा, कारण की सेकंड नंबर आणि थर्ड 3 प्राइज आहेत आपल्याकडे. ओके, सो काय करायचंय, फुंकर मारल्यावरती जर नाणं दिसलं तर हात वर करा. ज्याचा हात पहिला वरती तो जिंकला, पण नाणं दिसल्यावर हात वरती करा. हा, म्हणजे सगळे 1 गो. टाळ्या वाजवत राहा, टाळ्या वाजवत राहा. कोण येते पहिलं? बरं, पहिला नंबर मिळालाय, दुसरा मिळालाय. मेकअप पुसू नका, पुन्हा होईल. Thank you, thank you.
आपण लगेचच प्राइज देणार आहोत. थर्ड प्राइज, तिसरा बक्षीस जो जात आहे निर्मला रुपेश भोईर यांना जात आहे तिसरा प्राइज. आणि आजच्या या कार्यक्रमामध्ये तिसरा बक्षीस जात आहे रेश्मा वहिनींना, निर्मला वहिनींना, सॉरी. त्यानंतर दुसरा क्रमांकाचं बक्षीस वैशाली मॅडम यांना जात आहे. टाळ्या वाजवा. हा, आणि आता पहिला बक्षीस देण्याकरिता मी संदीप दादांना विनंती करतोय. दादा या तुम्ही, तुमच्या हस्ते आपण पहिला बक्षीस देऊयात आणि जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत रेश्मा वहिनींसाठी. पैठणीच्या मानकरी राहिला, त्यांना आपण पैठणी देणार आहोत. हा हो हो बर. हा दादा घ्या आता पैठणीचा मान मिळाला तर तुमचा मान पूर्ण करा. हा जोरदार टाळ्या वाजवा. बर.
आपणा सर्वांची आभारी आहे. कार्यक्रम योजना खूप सोपा असतात, म्हणजे त्याचं नियोजन सुद्धा आम्ही लावतो, पण तुम्ही जर सहकार्यच केलं नसतं तर कार्यक्रम कसा झाला असता, बरोबर ना? तुमचं सहकार्य फार मोलाचं आहे आणि संदीप दादांचं तर सहकार्य पगोपगी आमच्या पाठीशी असतं. जेव्हा पण आम्हाला कॅम्प लावायचा असतो, एखादं नियोजन लावायचं असतं, संदीप दादा आणि प्रीतीताई आमच्या पाठीशी उभे असतात. म्हणून संदीप दादांचा आणि प्रीतीताईंचा दोघांचा सन्मान मी आमच्या मोनीश सरांना सांगेन की शाल देऊन त्यांचा सन्मान करावा. धन्यवाद संदीप दादा आणि प्रीतीताई, तुम्ही नेहमी आमच्या सहकार्याला उभे राहता. आजचा हा कार्यक्रम जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष सन्माननीय निलेशजी भगवान सांबरे सर, जिजाऊ संघटना सन्माननीय मोनिकाताई मोहन पानवे अध्यक्ष आणि शिवसेना यांच्या संयुक्त अगदी उत्तमाचा पार पडलेला आहे. मी आपणा सर्वांची जिजाऊकडनं आभारी आहे. धन्यवाद.
मंडळातर्फे जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था यांच्या वतीने आपल्याकडे होम मिनिस्टरचा खेळ रंगला होता. अतिशय उत्तम खेळ केले, तर मला वाटतं महिलांनी खूप एन्जॉय केला. त्यांच्या मी संस्थेचा आमच्या संदीप दादाकडून स्वागत सत्कार करतो आणि त्यांचे आभार व्यक्त करतो की तुम्ही आम्हाला दरवर्षी असंच सहकार्य करत राहू आणि आम्ही तुम्हाला दरवर्षी बोलूच आता. हा, तसेच मी संदीप भोईर आणि प्रीती भोईर यांना विनंती करतो की त्यांचा संस्थेचा स्वागत सत्कार करायचा आहे.
सर्वांनी टाळ्या वाजवत आपला खूप एंटरटेनमेंट केलेलं आहे. धन्यवाद. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था यांचा आम्ही खूप आभार व्यक्त करतो.
खेळ पैठणीचा झाल्यानंतर सन्माननीय मोनी सर यांच्या हस्ते आपण संदीप दादांना जिजाऊ मातेची प्रतिमा एक भेट स्वरूपात देत आहोत. स्वराज्य जननी आहेत आपल्या आणि ती भेट देणं म्हणजे आम्हाला एकदम प्राऊड फील होतं की जो सोशल वर्कर आहे, जो समाजसेवा करतो, जसे जिजाऊ मातांनी आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना उभं करून स्वराज्य घडवलं, तसेच त्यांचे शिलेदार आता जागोजागी प्रत्येक नगरात, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक शहरात समाजसेवा करताना दिसतात आणि अगदी मन भरून येतं की कोणीतरी कोणासाठी काहीतरी करतं आणि हा सन्मान आपण संदीप दादांचा करत आहोत. धन्यवाद.
आज आमच्या साई प्रसन्न सोसायटीमध्ये खेळ पैठणीचा हा कार्यक्रम जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीने जे त्यांचे संस्थापक श्री निलेशजी सांबरे साहेब, जे आमच्या पक्षाचे उपनेता सुद्धा आहेत आणि माझे मित्र सुद्धा आहेत, आज त्यांच्या वतीने हा कार्यक्रम खूप छान असा आमच्या साई प्रसन्न सोसायटीमध्ये झाला. त्यात महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन कार्यक्रम खूप चांगल्या प्रकारे रंगवला आणि त्यात 3 महिलांना इथे बक्षीस सुद्धा मिळालं. एकीला पैठणी आणि बाकींना दुसऱ्या 2 गिफ्ट सुद्धा मिळाले. त्याबद्दल मी निलेश सांबरे साहेबांचे आणि जिजाऊ संस्थेचे खूप आभार व्यक्त करतो.
सो मी आता घरी आली आहे आणि नारपोलीला खूप मजा आली. तुम्ही तर बघितलंच असाल. म्हणजे खरोखर सांगते, मी इतकी हसली आहे ना, आणि जर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितला तर नक्कीच तुम्ही सुद्धा हसतच असाल. खूप खूप मजा आली गेम खेळायला. आणि जिजाऊ संस्थाने जे पैठणीचा कार्यक्रम केला त्याच्यासाठी त्यांना मनापासून thank you. <laughs> तर व्लॉग आता मी इथेच संपवते. जर व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye, good night.